सातपूर अंबड लिंक रोडवर गुन्हे शाखा युनिट दोनने कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या गायीला ताब्यात घेत आरोपीला अटक केली आहे. अंबड लिंक रोडवरील छत्रपती चौकीतून महिंद्रा मॅक्सिको पिकअप गाडीमध्ये कत्तलीसाठी गाय आणली असता दबा धरून बसलेल्या शहर गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने वाहन चालकाला ताब्यात घेतलंय. वाहनासह एक लाख सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. फिरोज मजीद कुरेशी, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार सादिकनगर, वडाळागाव, नाशिक असं अटक करण्यात आलेल्या संशयिताचं नाव आहे. शहर गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस हवालदार राजेंद्र घुमणे यांना जिवंत गोवंशीय जनावरांना कत्तलीसाठी घेऊन येणार असल्याची माहिती मिळाली होती. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना ही माहिती देण्यात आली. या माहितीनुसार चोवीस मेच्या सुमारास अंबड लिंक रोड छत्रपती चौक येथे सापळा लावण्यात आला. पहाटेच्या सुमारास बागवान पुऱ्यापर्यंत टाटा कंपनीच्या छोट्या हत्तीतून पंधरा सी के पंच्याण्णव एकोणावीस संशयित फिरोज मजीद कुरेशी हा एक गाय कत्तलीच्या उद्देशाने घेऊन आला. यावेळी दबा धरून बसलेल्या पथकाने त्याला ताब्यात घेत जिवंत गाय तसेच महिंद्रा मॅक्सिको पिकअप गाडीसह गायी जप्त केली आहे. या प्रकरणी सातपूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनात गुन्हे शाखा युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार, पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी, सुनील आहेर, अतुल पाटील, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, गुलाब सोनार, विशाल पाटील, पोलीस अंमलदार स्वप्नील चुंद्रे, तेजस मते, प्रवीण वानखेडे यांनी पार पाडली. महाराष्ट्रात गोहत्या बंदी कायदा असताना देखील कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या गायीसह संशयिताला गुन्हे शाखा युनिट दोनने ताब्यात घेतलंय. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.